रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची लढाई ही अटीतटीची होईल असं वाटत असताना आता एका बाजूला ती कलू लागली आहे. नारायण राणे यांना 15व्या फेरीनंतर जवळपास 35,000चं लीड मिळालेलं आहे. म्हणजे या मतदारसंघामध्ये जणू काही मतदारांनी नारायण राणे यांच्या बाजूने भरभरून मतदान केलं आहे असंच दिसतं आहे. पुढच्या फेऱ्यांमध्ये काय होतं आहे हेही आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तुम्ही my Kokan पाहत राहा. व्हिडिओ अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही नवीन नवीन माहिती घेऊन तुमच्यापर्यंत येत राहणार आहोत.
आता जवळपास 21,000ची लीड आम्हाला 11व्या राऊंडमध्ये मिळालेली आहे.
नाना, तू बूम वर कर.
अजून खूप राऊंड जाणं बाकी आहे. टोटल 24 राऊंड असतात, म्हणून मला विश्वास आहे की जो आम्हाला अपेक्षित विजय होता तो त्याच पद्धतीचे आकडे तुम्हाला 24व्या राऊंडपर्यंत दिसतील असा माझा ठाम विश्वास आहे. म्हणून त्या पद्धतीची तयारी आमच्या सगळ्यांची आहे.
कुडाळ आणि राजापूर येथेही मोठ्या प्रमाणात लीड नारायण राणेंना दिसतंय, जिथे उबाठाचे आमदार आहेत. काय सांगा?
शेवटी ह्यापुढे कोकण आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग हा भारतीय जनता पार्टी आणि NDA आणि महायुतीचा बालेकिल्ला असणार आहे. यापुढे येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्हाला हेच चित्र पुढे दिसेल. म्हणून इकडच्या जनतेचे आता अजूनपर्यंत 24व्या राऊंडनंतर मी त्या त्या मतदारसंघाच्या जनतेचा निश्चित पद्धतीने आभार मानेन, पण जी काय सुरुवात आहे ती निश्चित पद्धतीने दमदार आहे.
जल्लोष कसा असेल?
रत्नागिरीतही चांगले लीड मिळताना पाहायला मिळते काय
समोरचे जे उमेदवार आहेत विनायक राऊत, त्यांनी आपण 2.5 लाख मताधिक्य सांगितलं होतं, काय सांगा?
रत्नागिरी जिल्ह्यात?
कुठले विनायक भाऊराव राऊत किंवा लहू राऊत, ते आता आम्हाला कन्फ्युजन झालं आहे, कारण का आता असं दिसतंय की विनायक लहू राऊत ह्या राऊतांपेक्षा पुढे जात आहेत, म्हणून ते आता निकालानंतर बघू कुठल्या विनायक राऊतांना उत्तर द्यायचं.
जल्लोष कसा असेल?
साहेब, जल्लोष कसा असेल?
जल्लोष
जल्लोष कसा असेल?
जल्लोषासाठी जसं तुम्हाला सांगितलं ना, आम्ही सगळ्या चार्जिंग मोडवर आहोत, बॅटऱ्या चार्ज होत आहेत आणि बॅटरी फुल झाल्यानंतर तुमचे कॅमेरा रेडी ठेवा.
कितव्या फेरीपासून जल्लोषाला सुरुवात असेल?
जल्लोष कसा असतो हा महाराष्ट्राला आम्ही दाखवून देऊ. ठीक आहे
एकूण निकाल पाहता काय सांगाल?
ना. तो अजून एकूण निकालावर मी अजूनपर्यंत लक्ष घातलेलं नाही, कारण का पूर्ण लक्ष ह्या मतदारसंघावर आहे. एकदा सगळे इकडून लक्ष थोडं बाजूला गेलं तर मी एकूण निकालावर संध्याकाळपर्यंत बोलेन
रत्नागिरी जिल्ह्यात मिळणाऱ्या आकडेवारीबद्दल काय सांगाल?
ना. अजूनपर्यंत पूर्ण आकडेवारी येऊन दे ना, लवकर घाई कशाला तुम्ही करताय? हां, अजून घाई करू नका. अजूनपर्यंत 14 राऊंड जायचे आहेत. 14 राऊंड झाल्यानंतर टोटल 24 राऊंडचं योग्य पद्धतीने विश्लेषण आम्ही करू आणि आपल्यासमोर आमचं मत मांडू.
कोकणात पहिलंच कमळ रुजलंय.
हो, आता ह्या पुढे पहिल्यांदा ना, ह्या पुढे कोकणामध्ये कमळच रुजणार, घड्याळच रुजणार आणि धनुष्यबाणच रुजणार, एवढं विश्वासाने सांगतो.